आज मी बनवला आहे पूर्णतः बेकरी स्टाईल चॉकलेट केक. तर हा केक तुम्हाला बनवायचा असेल तर पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपल्याला केकला आयसिंग कशी करायची एकदम चांगल्या पद्धतीने आणि एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर सर्वात अगोदर मी चॉकलेट प्रीमिक्सपासून केक स्पॉन्ज बेक करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान आपला केकचा स्पॉन्ज फुगला आहे. यानंतर मी चाकूने साईड साईडने कट करून एक लेअर पाडली आहे आणि वरती देखील सेम आकाराच्या लेअर मी करून घेणार आहे. आपण एकाच दिशेने चाकू फिरवायचा म्हणजे आपल्या लेअर चांगल्या आणि परफेक्ट पडतात. तुम्ही पाहू शकता मी या केकच्या 4 लेअर करून घेतल्या आहेत. अशाच पद्धतीने तुम्ही देखील करा जेणेकरून केकच्या लेअर एकदम सुंदर आणि परफेक्ट येतील. तर बघू शकता आपल्या लेअर एकदम छान आल्या आहेत. आता यानंतर आपण याला क्रीम लावून घ्यायचा आहे. अनेकांनी मला चॉकलेट प्रीमिक्स कोणतं वापरता याचा प्रश्न विचारला होता, तर मी चॉकलेट प्रीमिक्स हे ट्रोपोलाईटचं वापरते. त्याचा देखील व्हिडिओ मी एके दिवशी नक्कीच शेअर करणार आहे. तर आपण पायपिंग बॅगने आयसिंग करणार आहोत. अशा पद्धतीने आपण आयसिंग केली तर आपला केकला एकदम परफेक्ट आयसिंग होते. सर्वात अगोदर ग्लासमध्ये पायपिंग बॅग ठेवायची आणि त्यामध्ये क्रीम ॲड करायची. क्रीम त्याच्यामध्ये घालून पूर्ण क्रीम खाली एकजीव करून घ्यायची आणि पाहू शकता मी एक नोझलचा वापर केला आहे. जर तुमच्याकडे नोझल नसेल तर तुम्ही साधी पायपिंग बॅग घेऊन त्याला कट करायचा आणि तसं देखील तुम्ही वापरू शकता. तर मी आता शुगर सिरप लावून घेतला आहे आणि साईडला पूर्ण गोल असं नोझल सर्कलनुसार फिरवत आहे. तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने आपल्याला आयसिंग करायची. या पूर्ण पायपिंग बॅग साईडने गोल फिरवून घ्यायची म्हणजे एकाच दिशेने आणि लेवलने आपली आयसिंग होते. तुम्ही पाहू शकता किती सोपी पद्धत आहे ही आणि याच्याने आपला वेळही वाया जात नाही आणि जास्त काही आपल्याला आटापिटा देखील करायची गरज नाही. आता वरती मी चॉकलेट घनाश टाकला आहे कारण आपल्याला पूर्ण चॉकलेट केक बनवायचा आहे. या कस्टमरची डिमांड होती की आम्हाला पूर्णतः चॉकलेट केकच पाहिजे, म्हणून मी क्रीममध्ये पण चॉकलेट वापरला आहे आणि चॉकलेट घनाशचा वापर करून अशा पद्धतीने तुम्ही चॉकलेट केक बनवू शकता. जर एखाद्या क्लायंटला पूर्ण चॉकलेट केक एकदम चॉकलेटच पाहिजे असेल तर ते तुम्ही चॉकलेट घनाश बनवून त्याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि त्याचा देखील केक तुम्ही बनवू शकता. क्रीम थोडी प्रमाणात वापरायची. तर पाहू शकता आपला क्रीम एकदम छानपैकी लागली आहे आणि आयसिंग मी करून घेतली आहे सेम तशाच पद्धतीने. आणि आता ही आपली शेवटची स्टेप आहे. यावरती देखील मी पायपिंग बॅगनेच आयसिंग करत आहे. पाहू शकता एकदम एकाच लेवलने आपली आयसिंग होते आणि खूप सोपी पद्धत आणि झटपट ही आयसिंग होते. आपल्याला जास्त काही ही करायची गरज नाही. आणि साईडला देखील मी पूर्ण कोटिंग करून घेत आहे.
साईडलाही पायपिंग बॅगनेच आयसिंग करून घ्यायची, म्हणजे ते लवकर होतं आणि एका लेवलने लागतं. एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा पण आपण आयसिंग करतो, एक सोपी आबडधोबड आयसिंग आपण केलेली असती, त्याच्यानंतर आपण तो केक फ्रीजमध्ये स्टोअर करायला ठेवायचा आणि त्याच्याच नंतर आपण दुसरी आयसिंग करून घ्यायची. तर हे बघू शकता, मी चॉकलेट घनाशने पूर्ण केक कोट केलेला आहे. याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे. चॉकलेट घनाश मी अगोदरच बनवून घेतलं होतं. चॉकलेट घनाश कसं बनवायचा याचा देखील डिटेल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक तुम्हाला देते. तर वरती मी आता नाईफने डिझाईन करत आहे, स्पॅच्युलाने. तर ही सुंदर डिझाईन माझी तर ही फेवरेट डिझाईन आहे. मी प्रत्येक केकला वरती ही डिझाईन बनवतेच. आणि साईडला मी आता चॉकलेट घनाशने ड्रिपिंग करत आहे. तेच घनाश मी वापरत आहे, सेम चॉकलेटचंच. आणि बघू शकता किती सुंदर आपला केक दिसत आहे, एकदम बेकरी स्टाईल. आणि ड्रिपिंग करण्यासाठी चमच्याचा वापर करायचा किंवा पायपिंग बॅगचाही वापर करू शकता. चॉकलेट केक खूपच छान आणि टेस्टी लागतो. लहान मुलांना तर चॉकलेट केक खूपच जास्त आवडतो आणि बेकरीमध्ये कोणी केक घ्यायला गेलं तर चॉकलेट केकच घेऊन येतात. तर आता तुम्हाला बेकरीतून केक आणायची काहीच गरज नाही, तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. तर आता नोझल 1M याने मी डिझाईन केली आहे. छोटे छोटे रोजेस फ्लावर्स करून मी छोटे छोटे स्टार केले आहेत आणि खाली मी आता जे बड्डे बॉयचं नाव होतं ते काढून घेत आहे. तर बघू शकता किती छान आपली डिझाईन दिसत आहे, एकदम प्रॉपर रोजेससुद्धा त्याच्यावरती काढले आहेत. आणि हे चॉकलेट मोल्ड्स जे होते ते मी घरीच बनवले आहे डार्क चॉकलेटने. याचासुद्धा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे, तोसुद्धा नक्की तुम्ही पहा. तर मला थोडी डिझाईन वेगळी वाटत होती. हे जे चॉकलेट मोल्ड होते थोडं वेगळ्या दिशेने ठेवले होते, म्हणून मी त्याला काढून डबल दुसऱ्या एकाच लेवलने ठेवले आहेत. हे थोडं छान वाटत आहे मला, म्हणून मी याला असं केलं. तर आता खालीसुद्धा एक फ्लॉवर काढला आहे, तिथे पण मला एक चॉकलेट ठेवायचं आहे. तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही डेकोरेशन करू शकता. मला असं करायचं होतं म्हणून मी हे केलं. तुम्हाला जर दुसरी काही डिझाईन सुचत असेल, दुसरी काही आयडिया असेल किंवा कस्टमरची काही दुसरी डिझाईन सेव्ह असेल तर ती करू शकता. आता साईडला मी स्प्रिंकल टाकून घेत आहे, सिल्वर आणि गोल्डन स्प्रिंकल. याच्याने लुक आणखी जास्त रॉयल दिसतोय. तर खूप सुंदर आपला केक दिसत आहे, एकदम प्रॉपर चॉकलेट केक. कोणी म्हणणारच नाही की हा घरी बनवला आहे आणि होममेड केक आहे. एकदम बेकरी स्टाईल हा केक झाला आहे. केक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.